एक दिलाने एकजुटीने घेऊ संकल्प आज, वेद मनाचा घेत निर्मुया सत्यबोधक समाज, सत्यबोधक समाज.
नमस्कार, जय पूर्णवाद. मी अण्णामामा देशपांडे, राहणार नाशिक. सत्यबोधक या पूर्णवादाच्या मुखपत्रात 54 वर्ष पूर्ण होऊन ते 55 वर्षात पदार्पण करणार आहे. सर्वप्रथम मी या मुखपत्राचे संपादक व संपूर्ण टीमचे मनापासून अभिनंदन करतो. परमपूजन भाऊंच्या आज्ञेने व आदरणीय राजेश शिर्के यांच्या संपादकत्वात सुरू झालेल्या या मासिकात मी 1951 पासून नियमित वाचक आहे. जीवन जगण्यासाठी त्यातील विविध अंगाचे उपयुक्त असलेली माहिती व जगात घडत असलेल्या धार्मिक, राजकीय व सामाजिक, आर्थिक व क्रीडा जगातील घटनांचा पूर्णवादाच्या दृष्टीने आपणास बोध करून देणे हे या मासिकाचे मुख्य उद्देश आहे व हे कार्य गेली 54 वर्षे अविरतपणे चालू आहे. ही ईश्वराची कृपाच आहे. आदरणीय गुणदाच्या संपादकीय कारकिर्दीत म्हणजे या मासिकाने होत असलेले परमपूजनीय दादांचे तोंड ओळख ग्रंथावरचे अभिनव असलेले लेख आपणास चिंतन व मनन करण्यास भाग पाडतात. असे हे मासिक नियमितपणे माझ्याकडे येते व आम्ही सर्व कुटुंब त्याची उत्सुकतेने वाट पाहत असतो. पुनश्च माझ्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा व असे हे सुरेख सृजनशील मासिक पाक्षिक नव्हे दैनिक हो ही सद्गुरुचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय पूर्णवाद.
एक दिलाने एकजुटीने घेऊ संकल्प आज, वेद मनाचा घेत निर्मुया सत्यबोधक समाज, वेद मनाचा घेत निर्मुया सत्यबोधक समाज, सत्यबोधक समाज, सत्यबोधक समाज.
Guru Mantra I Media, the mantra beyond intelligence.